Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण इंग्लिश स्पोकन हा हे सदर चालू केलेले आहे आणि इंग्लिश स्पोकनची जी आहे तर ही आपण प्रॅक्टिस घेत आहोत. तरी तुम्ही हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा आणि या व्हिडिओला लाईक करा. लाईक करण्यासाठी आणि सबस्क्राईब करण्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारचे पैसे द्यावे लागत नाही. तर हे प्रॅक्टिसच्या माध्यमातून मी आपणास कसं इंग्लिश बोलावं हे शिकवत आहे. I was rather than hungry. I was rather than I was rather hungry. मी थोडा भुकेलेला होतो. मी थोडा होतो. Second, you were an honest man. You were an honest honest man. तू प्रामाणिक माणूस होतास. तू प्रामाणिक माणूस होता. You were owner of this house. You were owner of this house. तुम्ही घराचे मालक होता. तुम्ही घराचे मालक होता. Number fourth, he was a poet from his cradle. He was poet. He was poet from this cradle. From the cradle. तो जन्मापासून कवी होता. तो जन्मापासून कवी होता.
Fifth, she was tall. She was tall. She was tall. ती उंच होती. ती उंच होती. Number six, it was a novel. It was a novel. It was a novel. ती कादंबरी होती. ती कादंबरी होती. We were in movement. We were in movement. आम्ही चळवळीत होतो. आम्ही चळवळीत होतो. They were thieves. They were thieves. ते चोर होते. ते चोर होते. Socrates. Socrates was great philosopher. Socrates. Socrates महान तत्वज्ञ होता. महान तत्वज्ञ होता. People were ignorant. People were ignorant. लोक अज्ञानी होते. लोक अज्ञानी होते.
तर हे जे वाक्य बनवले आहेत आपण, तर हे टू बीच्या भूतकाळी रूपापासून बनवले आहेत, वॉज आणि वेअरपासून, या सहाय्यकारी क्रियापदापासून, टू बीच्या रूपापासून. I was rather hungry, मी थोडा भुकेलेला होतो. You were an honest man, तू प्रामाणिक माणूस होतास. You were owner of this house, तुम्ही या घराचे मालक होते. He was a poet from cradle, तो जन्मापासून कवी होता. She was tall, ती उंच होती. It was a novel, ती कादंबरी होती. We were in movement, आम्ही चळवळीत होतो. They were thieves, ते चोर होते. Socrates was a great philosopher, Socrates हा महान तत्त्वज्ञ होता. People were ignorant, लोक अज्ञानी होते. तर या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस करा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.